तर hello, good morning and welcome back. आजची सकाळ आहे फ्रॉम Nashik. आम्ही आलो रात्री, रात्री आलो आहे आणि गाडीत झोपलेलो. तर आता Nashik ला आम्ही खास आलो आहे त्र्यंबकला, त्र्यंबकेश्वर. आज करणार आहेत महादेवाचं दर्शन. समथिंग 1:30ला निघालेलो, 5:30ला पोचलो आहे. एक ह्या मॅडम इथे रेडी होत आहेत, एक मॅडम खाली आहेत, इथे लोक सेट आहेत. तर मग आजचा ब्लॉग असणार अबाउट त्र्यंबकेश्वर. दर्शन घेणार आहेत महादेवाचे. जास्त काय मोठा कार्यक्रम नाही करणार आहे, गड चढा हे करा, साधं सोपं दर्शन घ्या आणि घरी परता. तर आज आमच्याबरोबर आहे करण, पायल, साक्षी, शूटर आणि राजू यादव. भाईला खूप घाई आहे, फटाफट पुढे चाललंय.
नाही, नो फर्स्ट. हो गया, हो गया, आपने हो गया.
पहिले चाय या, पहले Mahadev जाते फिर चाय.
चाय हमने पिया है.
ठीक है. अरे ऐसे पकड़े के चलने का बहुत अजीब लग रहा है. आज समोसा ढोकला दिख रहा है यार. ये ऐसा चलने का बहुत त्रास होता है.
त्र्यंबकेश्वर हे भारतातल्या 12 ज्योतिर्लिंगांमधून एक jyotirling आहे आणि हे Nashik सिटीच्या खूप जवळ पडतं. एका सिटीच्या जवळ असल्यामुळे इकडे रोडवे आणि रेल्वे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, त्यामुळे आपण इकडे इझिली ट्रॅव्हल करू शकतो. आम्ही निघालो होतो मुंबईवरून आणि पहाटे येऊन पार्किंगमध्ये आराम केला. सकाळी उठलो, फ्रेश झालो. मंदिर सकाळी 6ला उघडतं हे माहिती होतं, म्हणून पहिलं आम्ही निघालो आपल्या महादेवाच्या दर्शनासाठी.
सकाळी गर्दी बघू शकतात, सकाळचे 6:30 आणि गर्दी बघा.
एवढं नाही करणार मी नॉर्मल.
नाही, असेच करणार. मग ते टिकलीवाला कर.
टिकलीवाला करणार.
तू बी जोपर्यंत भावाला टीका बसतोय. हे बघा, हो फुल लुक.
ताईंना रिजेक्ट केलं, 200 रुपयाचे दर्शन त्यांना द्यायची नाही. मस्त भांडण झालं सकाळी सकाळी, थोडं एंटरटेनमेंट. थोडी ग्लिम्स बघा.
और ये लोग भी ऐसे अंदर से माई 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 करते। क्या ऐसे ये है, खाली लूटने का काम करते।
नंबर लावायला कॉम्पिटिशन लगेच. हे मिस करत होतो आपण. अरे, आमच्या बरोबर नवीन मित्र जुळलेला आहे. काय कर,
हाय कर, हाय कर, हॅलो. ह्याच्यामध्ये.
आपल्याला भावच देत नाही पण आपला मित्र. पहिला ग्लिम्स बघा. जास्त वेळ नाही थांबलो मी, 20-25 मिनिटं. आता मंदिराच्या परिसराच्या आत.
पहिला पडाव पार केलाय.
पहिला पडाव पार केलाय. मागे मस्त डोंगरांची रांग बघा, ब्रह्मगिरी आणि हे. सुंदर. या ताईंना खूप घाई आहे आपल्या, बघू शकतात, लय लय घाई आहे. अशा प्रकारे पूर्ण बसाची सुविधा दिली आत. लाईन आहे अजून बाकी. I hope आम्हाला लवकर दर्शन भेटेल. समथिंग एक तास झालाय तरी आम्ही इथेच आहेत.
1.25 तास.
1.25 तास दर्शन सुरू आहे.
ते बघा, ते छान आहे. तिथे गेल्यावर दाखव.
तर याच्या पुढे फोटोग्राफी अलाउड आहे की नाही माहीत नाही, आपण ट्राय करूयात मला दाखवायचं. तर हे मंदिरचा परिसर आहे.
हो जाएगा, हो जाएगा, 15 मिनट में दर्शन हो जाएगा.
भाऊ बोलतोय आपला 15 मिनिटात दर्शन होणार.
सीधा छोड़ रहे हैं ना कि
काळा दगडाचं बांधकाम मस्त.
तर 1-1.25 तास थांबून तो क्षण आला जेव्हा आम्हाला मंदिराच्या आत प्रवेश भेटला.
मस्त सजवलंय त्यांनी, वास पण येतोय, सुगंध येतो मस्त.
किसी का प्रेयर गिर जाएगा किसी का.
हमारे माकडे तिकडे. हो, देवाने तुला फुल दिलं, ते उचल.
काय आत देऊ परत.
अरे तुला दिलंय, ते पडलं.
नंदीचं दर्शन घेत आम्ही मंदिराच्या गर्भगृहात शिरलो महादेवाच्या दर्शनासाठी. गर्भगृहात थोडी गर्दी जास्त होती आणि तसंच सिक्युरिटी रिजन्समुळे आम्हाला रेकॉर्ड करता आलं नाही आत. भारतामध्ये एकूण 64 jyotirling आहेत आणि त्यामधून 12 हे खूप शुभ मानले जात. त्र्यंबकेश्वर हे त्याच 12मधून एक. असं म्हणतात गौतम ऋषी ज्यांनी त्र्यंबक ही नगरी वसवली त्यांना गौहत्येपासून मुक्ती हवी होती. त्यासाठी त्यांनी शिवाची तपस्या सुरू केली. शिव त्यांची तपस्या पाहून प्रसन्न झाले आणि त्यांनी गौतम ऋषींना त्यांची इच्छा विचारली. तेव्हा ऋषी म्हणाले, मला गौहत्येपासून मुक्ती हवी आहे, त्यासाठी मला गंगामध्ये स्नान करायचं आहे. तर शिवनी गंगाला सांगितलं ब्रह्मगिरी पर्वतापासून वाहायला. पण गंगाला ते पटलं नाही आणि तिने महादेवांना विनंती केली तिच्याबरोबर त्र्यंबकमध्ये वसायला एका लिंगाच्या रूपात. आणि अशा प्रकारे त्र्यंबकेश्वर आणि दक्षिण गंगा म्हणजेच गोदावरी यांची निर्मिती झाली. त्र्यंबकेश्वर हे एकमेव jyotirling आहे ज्याचं लिंग तीन मुखी आहे असं म्हणतात आणि जिकडे महादेवाबरोबर ब्रह्मा आणि विष्णू यांना पूजतात. दर्शन घेऊन मंदिराच्या परिसरात फिरत होतो तेव्हा तिकडच्या एका स्थानिक पुजाऱ्यांशी माझी भेट झाली आणि त्यांनी एक अशी गोष्ट सांगितली जी ऐकून मी थोडा शॉक झालो. ती म्हणजे सन 1818मध्ये तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धात विजय झाल्यानंतर इंग्रजांनी मंदिरामधला एक 43 कॅरेटचा नसक नावाचा हिरा चोरी केला, जो 1500 शताब्दीमध्ये गोलकोंडामध्ये सापडला होता आणि त्यानंतर तो त्र्यंबकेश्वरमध्ये महादेवाच्या मुकुटमध्ये वापरला जायचा. चोरी करून त्यांनी तो हिरा नंतर एका ब्रिटिश ज्वेलर्सना विकून टाकला आणि आज तो हिरा लेबनॉनमध्ये एका प्रायव्हेट म्युझियममध्ये ठेवला गेला आहे आणि आजही त्याला परत आणण्याचे प्रयत्न मंदिर करत आहे.
तर अशा प्रकारे आम्ही त्र्यंबकेश्वरची एक छोटी टूर केली. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि मंदिर बघायला थोडं दर्शन तुम्हाला देऊ नाही शकलो, पण बाकीचा परिसर तुम्हाला जेवढं दाखवू शकलो दाखवलं. I hope तुम्हाला हा छोटा ब्लॉग आवडला असेल आणि नक्की आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तोपर्यंत tata, bye bye, signing off.